नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे अडतीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी स्मिता गांधी यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. येता जाता स्वप्नांच्या ती भाजत असते भाकऱ्या, येता जाता स्वप्नांच्या ती भाजत असते भाकऱ्या, नाही जमले शिकायला तर वाचत असते भाकऱ्या. कांदा चटणी नाही नाही भाजी देण्या आजही, कांदा चटणी नाही नाही भाजी देण्या आजही, माय बिचारी पाण्यासोबत भरवत असते भाकऱ्या. नाम बोलते जपते लिहिते ही म्हातारी मायही, नाम बोलते जपते लिहिते ही म्हातारी मायही, ती आताशा संसाराच्या विसरत असते भाकऱ्या. शंका विवाद संघर्ष नियम तह ठरलेले नेहमी, अश्रूंमध्ये बाई कायम भिजवत असते भाकऱ्या. सात भाकऱ्या दहा लेकरे ताळमेळ तो ना जमे, सात भाकऱ्या दहा लेकरे ताळमेळ तो ना जमे, हातावरती माय सारख्या मोजत असते भाकऱ्या. येता जाता स्वप्नांच्या ती भाजत असते भाकऱ्या, नाही जमले शिकायला तर वाचत असते भाकऱ्या. स्मिताताईंची ही खूप हृदयस्पर्शी गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की कळवा. उद्या पुन्हा भेटूच एका गझलेच्या नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.